कशाचं पीक आहे तुम्ही बघू शकता, वेल बांबूवरती आणि ह्या आहेत वालशेंगा. नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन फार्मर. मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की बांबूवरती तार टाकून तारावरती कसरत <laughs> असंच काहीसं म्हणता येईल.
घ्या मॅडम, घ्या. घे ना, घे ना. हा, घे.
इकडून तिकडून सपोर्ट देऊन तारावरती वेल टाकलेले आहे आणि 10 एक गुंठे लागवड आहे ह्या पिकाची, पिकाची म्हणल्यापेक्षा भाजीपाल्याची. आणि तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने त्याला ऐन उन्हाळ्यात पीक आहे आलं आहे. त्याचबरोबर जिथे तिथे जागा होती तिथं पानगोबी त्यांनी लावलेली आहे आणि छान पीक बहरत आहे. वेल तुम्ही बघू शकता की कडक उन्हाळा आहे, एप्रिलचा महिना आहे. एप्रिलच्या महिन्यामध्येही चांगल्या पद्धतीने हिरवेगार आहेत. कित्येक तोडण्या त्याच्या झाल्यात आणि आता अजूनही त्याला उत्पन्न बरंच निघणार आहे आणि चविष्ट आहे, टेस्टी शेंग आहे, मार्केटला भावही चांगला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी जर असंच भाजीपाल्याचं वेगवेगळं वेगवेगळं पीक घेतलं, 5 गुंठे, 4 गुंठे, 3 गुंठे, तर त्याला त्याचा आर्थिक फायदा होईल आणि तो एकाच पिकामुळे कचाट्यात सापडणार नाही. वेगवेगळे पिकं लावा, वेगवेगळे म्हणजे 5 गुंठे, 10 गुंठे अशा जागेत पैसाही खेळता राहील आणि चलन तुम्हाला खेळतं राहील. म्हणजे लगेच पैसे, लगेच भाजीपाल्याचे लगेच पैसे मिळतात. एखादं उत्पन्न जर तुम्ही घेतलं तर त्याला साठवून ठेवावं लागते, थांबवून ठेवावं लागते, पण असं भाजीपाल्याच्या पिकात होत नाही. अजून 10 गुंठ्यामध्ये इकडे तुम्ही बघू शकता की गिलक लागवड केली आहे. तुमच्या भागात त्याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. फुलं ते फळं सगळं काही आहे. आणि मधमाशा तुम्ही बघू शकता की ऐन उन्हाळ्यातही मधमाशा चांगल्या पद्धतीने परिगमन करतायत. ज्याचं तुम्ही बघू शकता की हे बारीकसं आपल्याला लांब लचक असं गिलकं मिळालं आहे आणि कळ्या पण भरमसाठ आहेत. मंडप टाकलाय मित्रांनो, लग्नाचा नव्हे, मंडप टाकलाय शेतात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की कशी त्याची बांधणी आहे, तार वगैरे कशा पद्धतीने त्याला लावलेले आहेत. छान आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मागचे सगळे व्हिडिओ पाहून घ्या आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे व्हिडिओ येतील. पुन्हा एकदा मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी येईल. तोपर्यंत धन्यवाद पुन्हा एकदा.